नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पोपटी मिरची घेतलेली आहे, जी कमी तिखटवाली आहे तीच मिरची इथे मी घेतली आहे. तर इथे मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे आणि त्याचे डेटसुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर कमी तिखटवालीच मिरची आपल्याला इथे वापरायची आहे. एक छान अशी आज आपण मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे डेट सर्व मिरचीचे अशा पद्धतीने काढून घ्यायचे. इथे मी सर्व मिरचींचे डेट काढून घेतलेत आणि आता आपल्याला मिरची उभी कट करून घ्यायची आहे. दोन भाग करायचे नाही आहेत, फक्त मधून अशी उभी कट करून घ्यायची आहे. जसे मी दाखवले त्याच पद्धतीने अशा पद्धतीने उभी कट करून घ्यायची. तर इथे मी सर्व मिरची अशा पद्धतीने कट करून घेतले. चवीला तर ही रेसिपी खूप छान लागते. तर साईडला एका गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि तवा छान गरम झाला की त्यावरती मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरची व्यवस्थित अशी पसरवून घालायची, म्हणजे पटकन शेकली जाईल. तर आपण कोणती रेसिपी पाहतोय तर तुम्हाला पुढे समजेलच. थोडी जरी माझी रेसिपी आवडली तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरची अशी पसरवून घातली की पटकन शेकली जाते, भाजली जाते. तर व्यवस्थित अशी ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित भाजली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मचभर तेल घालायचं आहे, त्यापेक्षा अजिबात जास्त तेल घालायचं नाही. एकच चम्मच इथे मी तेल घातले आणि तेल घातल्यानंतर चम्मचने परत हे छान अशी परतून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे त्यातला जो तिखटपणा आहे तो कमी होतो अशा पद्धतीने भाजल्यावर. त्यामुळे अगोदर मीठ लावायची गरज लागत नाही मिरचीला. पहिली अशीच मिरची भाजून घ्यायची. व्यवस्थित भाजून झाली आहे तर यामध्ये 1 मोठा चम्मच मीठ घालून घेते आहे आणि मीठ व्यवस्थित मिरचीला लावून घ्यायचं आहे. चम्मचने व्यवस्थित असं हे लावून घ्यायचं. आणि आज आपण पाहणार आहोत जेवणाची चव वाढवणारी मिरची. ही मिरची जेवणाच्या ताटामध्ये असेल तर 2 ते 3 घास तुम्ही जास्त खाल. व्यवस्थित ही परतून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची.
5 मिनिटांनंतर इथे पाहताय मिरची ही आपली थोडी मऊ पडलेली आहे. छान अशी आपली मिरची इथे आपली तयार झाली आहे. खरंच या मिरचीसोबत तुम्ही 2 ते 3 घास जास्त खाल एवढे मी सांगते. भाजीला काही नसेल तर ही मिरची ताटामध्ये असेल तर खरंच खूप छान लागते ही मिरची. तर एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.